नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. यंदाच्या गणेश उत्सवानिमित्त तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनतर्फे सर्व गणेश मंडळांची संयुक्त बैठक सुशीला मंगल कार्यालय, लिंब फाटा येथे बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी पार पडली. या बैठकीत सहाय्यक पोलीस आयुक्त, देहूरोड विभाग देविदास घेवारे, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश यमगर, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे कर्मचारी, तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे बांधकाम विभाग प्रमुख बनसोडे यांच्यासह माजी नगराध्यक्षा माया भेगडे, माजी नगरसेविका शोभा भेगडे आदी पदाधिकारी व तळेगाव भागातील गणेश मंडळांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमध्ये यंदाच्या गणेश उत्सवासाठी नियमावली जाहीर करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने श्रींची मूर्ती ही पर्यावरणपूरक असावी, मंडळांनी रक्तदान शिबिर, स्वच्छता मोहीम अशा आरोग्यविषयक कार्यक्रमांचे आयोजन करावे, आपल्या परिसरातील सरकारी दवाखान्यांना वर्गणीतून फंड द्यावा, गोरगरीब रुग्णांना अन्नदान करावे, शक्य झाल्यास श्रींच्या मूर्तीच्या परिसरात सीसीटीव्ही बसवावेत, बाप्पांना दागिने घालणार असाल तर 24 तास सुरक्षा रक्षकाची सोय करावी, वाहतुकीचा प्रश्न उपस्थित राहू नये म्हणून काळजी घ्यावी. तुर्तास रात्री 10 पर्यंत डीजेला परवानगी देण्यात आली आहे. डीजेची डेसिमल आवाज मर्यादा झोनप्रमाणे ठरवून दिलेली आहे. शांतता झोनमध्ये 50, निवासी झोनमध्ये 55 व औद्योगिक झोनमध्ये 75 डेसिमलच्या वर आवाज नसावा. इलेक्ट्रिक वायरिंगची एमएसईबी कडून तपासणी करून घ्यावी. तसेच स्टेजच्या क्षमतेचे पत्रक काढून घ्यावे. उत्सवाच्या काळात दारू सेवन करू नये. मंडळांमध्ये जुगार खेळू नये. कोणीही अनोळखी व्यक्ती किंवा संशयास्पद बेवारस वस्तू आढळल्यास त्वरित पोलिसांना खबर द्यावी. गणेशोत्सव काळात महिला व पुरुषांची गर्दी होऊन कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून खबरदारी घ्यावी. नियमांचे भंग करणाऱ्या व्यक्तीस 5 वर्ष कैद व 1 लाख रुपये दंड आकारण्यात येईल. त्यामुळे सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. विहित वेळेत बाप्पांची विसर्जन मिरवणूक संपवावी. या सूचना तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन मार्फत करण्यात आल्या आहेत. तर नगरपालिकेमार्फत येत्या आठवड्यात रस्त्यांची डागडुजी करणे, मिरवणुकीस अडथळा ठरणाऱ्या झाडांच्या फांद्या छाटणे अशी पूर्वतयारी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर विसर्जनासाठी कृत्रिम हौदांची सोय केलेली आहे. गाव व स्टेशन तळ्यात बाप्पांचे विसर्जन करण्यास मज्जाव असल्याने प्रत्येकाने या हौदांमध्ये विसर्जन करण्याचे आवाहन तळेगाव दाभाडे नगर परिषदेमार्फत करण्यात आले आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.